माझे नाव पारस चैत्राम पुंडे आहे. ही सामाजिक न्याय भवन भंडारा इथे ही लायब्ररी आहे. लायब्ररीचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय. इथं विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी <clears throat> जिल्ह्यातून मुलं येतात व चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. इथे खूप सारे पोरं लागले पण, चांगले अधिकारी पण झालेले आहेत. इथं फॅसिलिटीज पण चांगल्याच आहेत. न्यूजपेपर, कम्प्युटर लॅब, विविध प्रकारच्या बुक्स, व्हेरियस एक्झाम रिलेटेड. <clears throat> पोरं इथं चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात आणि सिलेक्ट पण होतात चांगल्या चांगल्या गव्हर्नमेंट जॉबवर. इथले आयुक्त सर पण खूप चांगले आहेत, यापूर्वीचे पण चांगले होते. जर काही समस्या असली तर त्यांना सांगितलं तर ते इमिडिएटली सॉल्व्ह करतात. कोऑपरेटिव्ह आहेत आणि इन्चार्ज पण खूप खूप छान आहेत इथले, कोऑपरेटिव्ह आहेत. कोणती पण गोष्ट झाली तर तिला शांततेने ऐकून घेतात आणि सॉल्व्ह पण करतात. Thank you.